हे बरणीत भरून ठेवते मी. नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही ना आंब्याचे लो हे कैरीचं लोणचं घालणार आहे. हे मी कैरी आणली, दोन किलो कैरी आहे. ही धुवून चांगली सुकवून पुसून अशी फोडा केली आहे ती बघा. त्याला मी आता हळद मीठ लावून ठेवणार आहे आणि उद्या लोणचं घालणार आहे. तर आता मी हळद घालते, दोन चमचे हळद आहे आणि मीठ घालते. जाडं मीठ आहे, जाडं मीठ असलं की चांगलं होतं, कडक कडक असं. आणि लोणच्याला कधी बारीक जाडच लोणचं घालायचं, हे घालायचं, मीठ घालायचं. आता मिक्स करते मी. हे हळद आणि मीठ आता चांगलं लागलं आहे बघा, अशी फोडं मस्त पैकी झाली. मी आता या ना भरणीत भरून ठेवते, कारण मुरायला लोणचं नाही घालत आहे, मुरत ठेवते मीठ आणि हळद लावून. लोणचं घालीन ना तेव्हा दाखवेन परत. ही कैरी ना मी रात्री मीठ लावून हळद लावून ठेवलं होतं. आता मी ते पाणी सगळं हळदीचं मिठाचं काढून घेते. नंतर मग सुकत घालते. कशी कडक झाली आहे ती बघा, मस्त. ही फोड आता चांगली पाणी नितळ आहे मिठाचं. हे आता एक एक फोड ना हे बघा, हे पाणी आहे ना आपण टाकून द्यायचं. मी आता मी फोड इथे सुकत घालते एक एक. हे आता ना मी हे उन्हात ठेवते जरा, चार तास तरी उन्हात सुकवायला पाहिजे. मी खिडकीत ऊन येतं माझ्या, सुकवून दे. सुक सुकल्यावर मग दाखवते तुम्हाला.
हे आता ना मी लोणचं सकाळी असं नितळ ठेवून हे सुकत घातलं होतं. हेच नितळून आता सुकवून ठेवलं आहे, सुकलं आहे जरा थोडंफार सुकलं आहे, जास्त काय सुकलं नाही. ऊन एवढं नाही आपल्याकडे, त्यामुळे आता लागणार त्याला लोणच्याला, कैरीच्या लोणच्याला साहित्य दाखवते मी. दाखवते. हे मसाला घेतला आहे, लाल तिखट चार चमचे, मीठ चार चमचे, जिरं एक चमचा, धने दोन चमचे, बडीशेप एक चमचा, ही पाव चम अर्धा चमचा दही मेथी आणि तीन कांदे लसणीचे घेतले, अर्धा अर्धा चमचा मिरी, दहा बारा ल लवंगीचे लवंग, दहा बारा लवंग, ही शंभर ग्राम ही घेतले मोहरी, एक चमचा हिंग आणि हळद. हे आता मी ना सगळं गरम करून घेते, ते तुम्हाला दाखवते. आता कढई ना गरम झाली आहे, आता ही मोहरी मी गरम करून घेते. जास्त पण नाही भाजायची, थोडी गरम करायची. हे आता गरम झाली आहे, मी काढून घेते मोहरी. आता ही जिरं टाकते एक चमचा गरम करायला, त्यात धने, ही बडीशेप आहे, लवंग, काळी मिरी आणि मेथी. मेथी नंतर टाकते थोडी थोडी. आता हे पण गरम करून घेते मी. हे आता सगळं ना भाजून झालं आहे, गरम करून झालं आहे. जास्त भाजायचं नाही, फक्त ते काय काय असेल पाणी वगैरे ना ते तेवढंच एक गरम करून घ्यायचं. आता हे मीठ पण मग जरा गरम करून घेते मी, कारण त्याच्यात पाणी असतं. तेल आता थंड झालं आहे, हात पण भाजत नाही, म्हणून त्याच्यात मी जरा हिंग टाकते, एक चमचा हिंग. आणि लसूण नाही मी जाडसर असे बरड करून घेतलं आहे, लसूण टाकते. आणि हा मी ना मोहरी सगळे एक एक मसाले ना सगळे मी मिक्सरला जरा भरड करून घेतले बघा. त्याच्यात आता मी मसाला मिक्स करते, हळद मिक्स करते, आणि मीठ पण मस्त मिक्स करते. मसाले सगळे आता मिक्स करते बघा. सगळं मीठ, हळद, लाल तिखट आणि सगळे मसाले ना मी भरडून घेतले होते मिक्सरला ना, ते सगळे मिक्स करते. मीठ पण हा. ते तेल पण नाही झालं आहे, तर हे तेल मी ओतते याच्यात, ते मिक्स करून घेते असं. आता फोडा नाही बघा, मिक्स करते. आता हे बघा लोणचं सगळं मिक्स झालं आहे, मस्त सगळा मसाला लागला आहे. असा तुम्ही पण लोणचं कैरीचं बनवा, वर्षभर टिकणारं. आणि माझी रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ माझे बघत राहा.